आज रावेर लोकसभा संघाची उमेदवार छाननी अर्जाचा दिवस असल्यामुळे सुद्धा एक उमेदवार अपक्ष उमेदवार होतो त्यामध्ये ज्यावेळेस रक्षा खडसे यांचं नॉमिनेशनपत्र निवडणूक निर्णयाने वाचण्यास सुरुवात केली त्यावेळेस मी त्या त्यावरती हरकत घेतली की दोन हजार बावीसमध्ये गोन खनिजामध्ये ते खडसे परिवारावरती एकशे सदतीस कोटीचा दंड बुडवला म्हणून त्यांच्यावरती प्रॉपर्टीचे बोजे बसवणार असा एक शासनाचा आदेश होता त्या आदेशाच्या अनुषंगाने काही प्रमाणात त्यांच्या प्रॉपर्टीचे बोझेसुद्धा बसलेले होते परंतु एक मार्च दोन हजार चोवीसला काही शासनाकडून त्यांनी स्थगिती आदेश आणून तो स तो स्थगिती आदेश आणून आज त्यांनी उमेदवारी अर्ज सादर केला असताना त्या स्थगिती आदेशाला मा एका तक्रारदाराने हायकोर्टाने अपील दाखल केलेला आहे की त्या ते अपील जे आहे त्यांच्या स्थगिती आदेशानेला आहे तो रद्द करण्यात यावा त्या अनुषंगाने आज मा श्रीमती लक्षात निखिल खडसे यांनी जो अर्ज दाखल केलेला आहे त्यामध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारचं त्यामध्ये म त्या संदर्भात किंवा त्या आदेशासंदर्भ काही मेन्शन न केल्यामुळे मी त्यामध्ये त्या हरकत त्या घेतली किंवा माझे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी तीस चार दोन हजार चोवीसला जे हायकोर्टाने त्यांचं म्हणणं मागवलेलं आहे त्या म्हणण्याच्या अनु अनुषंगाने तिच्यावरती निर्णय घेण्यात यावा परंतु नि निवडणूक निर्णय अधिकारी यांना मा माझ्याकडे लेखी पुरावे मागितले असता माझे लेखी पुरावे सादर करण्यास पाच मिनिट उशीर झाल्यामुळे त्यांनी त्यामध्ये असा निर्णय दिला की तुम्ही सबळ पुरावे सादर न केल्यामुळे आपलं अपील फेटाळण्यात येत आहे तरी या निर्णयाच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये दाद मागू आपलं नाव संजय प्रल्हाद कांडेलकर का। गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा